हा काय रे मुलांना,
बॉल.
कोणा कोणाला आवडते बॉल खेळायला? छान. आज आपण बॉलवर आधारित एक कृती घेणार आहोत. हा, बॉलवर आधारित. आता हा आहे थ्रो बॉल. थ्रो बॉल म्हणजे असा फेकून झेलायचा आणि परत फेकायचा, असा बॉल आहे हा. ह्याला थ्रो बॉल म्हणतात. अशाच प्रकारे पायाने खेळला जातो त्याला कोणता बॉल म्हणतात? फुटबॉल. आणि हाताने असा करून खेळतात त्याला म्हणायचं व्हॉलीबॉल. व्हॉलीबॉल हा, volleyball, throw ball, football, basketball, त्याच्यानंतर क्रिकेटचा बॉल. असे बॉलचे खेळायचे वेगवेगळे प्रकार आहेत. कळालं का?
हो.
तर आज आपण याचा उपयोग करून काय खेळणार आहोत? पासिंग बॉल हा गेम खेळणार आहोत. काय खेळणार आहोत?
Passing ball.
Passing ball हे गेम खेळणार आहोत. या गेमचे नियम कसे आहेत बघा. हा बॉल मी ज्याच्याकडे पास करेन म्हणजे ज्याच्याकडे फेकेन त्यांनी हा बॉल असा झेलायचा आहे आणि झेलून आपलं नाव सांगायचं आहे, आपल्या गावाचं नाव सांगायचं आहे आणि आपल्या वर्गाचं नाव सांगायचं आहे. वर्गात कितवीच्या वर्गात शिकतो हे सांगायचं. जमन सोपं आहे का नाही? चला आता मी टाकायले, हा, लक्ष ठेवा कोणाकडे टाकायले अचानकच. हा, मग असं उभं राहून सांगायचं नाव आपलं. हा सांग मोठ्याने आवाज.
माझे नाव पियुष माझे नाव पियुष समाधान तरकसे. वर्ग दुसरा.
गावाचे नाव.
गावाचे नाव धावडी.
हा, उभं राहून टाका आता दुसऱ्याकडे. तिथूनच टाकायचं, मुलींकडे टाकायचं. टाक टाक पटकन. हा, पलीकडे तोंड करून.
माझे नाव माझे नाव सुमेधा स्वा सुमेधा स्वागत तरकसे.
हा, जोरात म्हणायचं.
मा दुसरी.
गावाचे नाव.
धावडी.
हा, टाळ्या वाजवा त्यासाठी. अरे हा, जोरात इथं उभं राहून सांगायचं नाव.
विशाल संजय जाधव. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहो. माझं गावाचं नाव धावडी.
शाबास. घ्या, झेल झेल झेल. अरे अरे अरे, लक्ष ठेवायचं ग. हा, राहू दे राहू दे, नको. घेतले तिने आता. सांग नाव इथं उभं राहून, जोरात सांगायचं.
माझे नाव आरोही माझं नाव आरोही धमनंतर कसे. मी दुसरीमध्ये शिकत आहे. गावाचे नाव धावडी.
छान, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. झेला, लक्ष द्या बरं का तिच्याकडे. बघा पटकन टाकणार आहे. एकाने नाव सांगितलं त्याला डबल टाकायचं नाही. तुम्ही बसायचं. ज्यांचं झालंय त्यांनी, ज्यांचं नाव सांगून झाले त्यांनी खाली बसायचं.
माझं नाव गणेश विशाल पवार.
पियुष खाली बस.
माझं गाव धावडी.
आरामात आरामात परत सांग जोरात.
मी बस झाले. माझं नाव गणेश विशाल पवार. मी दुसरी शिकतो. माझं गाव धावडी.
छान, टाळ्या वाजवा. टाक रे, टाकायचं आणि बसायचं ज्यांचं नाव झालंय त्यांनी.
माझे नाव गौरी प्रशांत मस्के. मी इयत्ता तिसरी. मा गावाचे नाव धावडी.
छान. हा, तू खाली बस. बसायचं, ज्यांचं झालंय त्यांनी खाली बसून जा.
माझे नाव अशोक सखाराम गिरे. माझ्या गावाचे नाव धावडी. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे.
अगं अगं अगं, लक्ष दे, पुढे उभं राहून नाव सांगायचं.
माझे नाव श्रुती अशोक गिरी. मी आता दुसरी शिकत आहे. माझ्या गावाचे नाव सोनी.
काय काय? सोनी मोहा. हा, टाळ्या वाजवा. हा, त्याच्यावर टाकलं. खाली बसायचं. तुझं झालंय ना आता, खाली बसायचं नाही. मध्ये मध्ये जा, थोडा वेळ आमचं उद्या खेळ. नाही, हे सुरू आहे आमचं, थोडंसं उद्या येऊन. हा, नाव सांग मोठ्याने.
माझे नाव अमर चौकीचे. मी एकदा दुसरी शिकत आहे. धवडी माझ्या गावाचे नाव.
हा, छान. टाक टाक. मॅडम. हा, मोठ्याने सांग, जोरात नाव सांगायचं. इथं उभं राहून सांग बाळा.
ओंकार शेलपर.
आणखीन मोठ्याने सांग.
ओंकार शेलपर. मी धवडी. मी दुसरी शिकत आहे.
छान, टाळ्या वाजवा. टाक. पास कर बॉल. कोणाकडे टाकतो? हा, तुझं झालंय, तू बसायचं खाली.
माझं नाव माझं नाव दीपक सचिन मोरे. मी शिक मी शिकतो दुसरी मी शिकतो दुसरी.
थोडं पुढं जायचं आणि मोठ्याने सांगायचं नाव, आवाज.
गावाचं नाव धावडी.
नाव सांग, नाव, नाव, नाव सांग, नाव.
दीपक सचिन मोरे. माझे नाव दीपक सचिन मोरे. मी मी शिकतो दुसरी. माझं गावाचं नाव धावडी.
छान, टाळ्या वाजवा जोरात. हा, पास पास कर. हा, पुढे जाऊन सांगा.
बाजीराम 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 दाजीराम.
माझे नाव. हा,
आडनाव.
नाव सांग ना, तुझ्या पप्पाचं नाव काय?
कृष्णा
हा, आणि आडनाव? वाघमोडे ना?
वाघमोडे.
हा, आणि मी इथं पहिलीच शिकतो.
मी इथं पहिली शिकतो.
आणि गावाचे नाव?
धावडी.
हा, टाका आता. कोणाकडे टाकणार आहेस बॉल? हा, पुढे येऊन उभा राहा.
इथं थांबले बघ.
पुढे येऊन उभा राहायचं आणि मग मोठ्याने सांग नाव. सांग राधा, जोरात नाव सांग. पुढे जाऊन नाव सांगायचं. इथं थांबायचं, नाव सांगायचं जोरात.
राधिका.
माझे नाव
माझे नाव राधिका दीपक नेरकर. शिकते दुसरीत.
आणि माझ्या गावाचे नाव.
गावाचे नाव धावडी.
छान, टाळ्या वाजवा राधासाठी. कर ग पाच बॉल. कोणाकडे टाकायलीस? शाबास. पकडणार आहे. तुझं लक्ष कुठे आहे? पकड बॉल, धर आणि नाव सांग तुझं, जोरात सांग नाव.
मॅडम.
नग नसते, सांग नाव. काय नाव आहे तुझं?
कार्तिक
हा, मोठ्याने सांग. कार्तिक. मोठ्याने, मोठ्याने सांग ना.
कृष्णा गाडगे. कार्तिक कृष्णा गाडगे.
हा, छान.
मी दुसरी शिकत आहे.
पहिली तेच तू.
पहिली शिकत आहे.
छान, करा पास. टाळ्या वाजवा त्यासाठी. टाक टाक. कोणाकडे टाकायला टाक. वर्गात गेले माझ्या, जा. नाही नाही, थांब थोडं, पाच मिनिटं थांबा.
माझं नाव वैष्णवी वैजनाथ करे.
ए बसा, पाच मिनिटं थांबा.
इयत्ता मी दुसरी शिकते. माझ्या गावाचं नाव धावडी.
छान, टाळ्या वाजवा. कर पाच पटकन आता. कोणाकडे टाकायला? तिकडं विरुद्ध तिकडं. बरं, जाऊ दे. हा, सांग तुझं नाव. झमडे नाव.
माझं नाव श्रुती नागनाथ केंद्रे. मी.
माझे माझे गाव
माझे गाव.
माझे गाव धावडी. मी पहिली शिकते.
छान छान छान. आता पास कर इकडे बॉल टाक. हा चल, तुझं नाव सांगून टाक पटकन.
मंकटी ज्ञान बागमाडे.
माझे गाव. हा.
माझे नाव धावडी.
माझे नाव नाही, माझे गाव धावडी. हा.
माझे गाव धावडी.
हा, मी इयत्ता पहिली शिकतो.
मी पहिली शिकतो.